अत्यंत जुने दोस्त ब्रायन लोबो, सर्व संघटनांचे सन्माननीय नेतेगण आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व लढाऊ बंधू आणि भगिनींनो, आज जवळजवळ पाच किलोमीटर चालत प्रचंड उन्हातानामध्ये सागर नाक्यावरून आपण हा मोर्चा डहाणूच्या तहसीलवर आणलेला. यापूर्वी अनेक मोर्चे आपले निघाले, डहाणू तहसीलवर निघाले, डहाणूच्या प्रांत कार्यालयावर निघाले, पण हे मोर्चे कशासाठी होते? आपल्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी होते. जल जंगल जमिनीसाठी, रेशनसाठी, रोजगारासाठी, शिक्षणासाठी, अशा आपल्या जिव्हाळ्याच्या मागण्यांसाठी वाढवण बंदराच्या विरोधामध्ये असे अनेक आपले मोर्चे निघाले. आजच्या मोर्चाचं वेगळेपण काय आहे? अगोदरच्या माझ्या सर्व प्रमुख नेत्यांच्या भाषणातून तुम्हाला कळलं असेल की या मोर्चाचा उद्देश त्या सगळ्या मागण्यांच्या पलीकडे जाणारा उद्देश आहे आणि तो उद्देश आहे हे भारतीय जनता पार्टीचं मोदी आणि फडणवीस सरकार महाराष्ट्रातल्या जनतेवर लोकशाही खतम करून जनसुरक्षा विधेयकाद्वारे जी हुकुमशाही लागती आहे त्या हुकुमशाहीला आम्ही भीक घालणार नाही. आणि तुम्ही जर ही हुकुमशाही लादत असाल, तुमचं सरकार मंत्रालयामध्ये ठेवणार नाही हे सांगण्यासाठी हा मोर्चा निघालेला आहे. असा मोर्चा फक्त डहाणूमध्ये निघतोय का आज? फक्त डहाणूमध्ये निघत नाहीये. पालघर जिल्ह्याच्या प्रत्येक तहसीलवर आज हे मोर्चे हजारो लोकांच्या सहभागाने निघतायत.
ठाणे जिल्ह्याच्या सर्व तहसीलवर निघतायत. सगळ्या महाराष्ट्राच्या सर्व जिल्हाधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालयांवर आज हे मोर्चे वेगवेगळ्या ठिकाणी निघतायत. आणि या सगळ्या मोर्चांची एकच मागणी आहे, जनसुरक्षा विधेयक ताबडतोब मागे घेतलं पाहिजे. या देशामध्ये लोकशाही टिकवली पाहिजे. या देशामध्ये जनतेमध्ये धर्माधर्माच्या आधारावर, जाती जातीच्या आधारावर हे भाजप आणि आर एस एस वाले जे आज आपल्यामध्ये फूट पाडतायत हे चालू देणार नाही. धर्मनिरपेक्षता टिकवली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या घटनेचे शिल्पकार आहेत, ती घटना, ते संविधान आपल्याला टिकवलं पाहिजे, यासाठी हे मोर्चे निघतायत. मित्रांनो, या ठिकाणी जालियनवाला बागेचा बरोबर उल्लेख झाला, रावलॅट कायद्याचा बरोबर उल्लेख झाला. त्याचबरोबर आणखीन एक इतिहासातला अतिशय महत्वाचा दाखला मला आपल्या सर्वांना आज द्यायचा आहे. एकोणीसशे एकोणतीस मध्ये काय झालं? एकोणीसशे एकोणतीस मध्ये ब्रिटिश सरकारने, आज जो फडणवीस सरकारने हा विधेयक आणलेला आहे, नेमकं त्याच नावाचं जनसुरक्षा अध्यादेश ब्रिटिश सरकारने काढला. एकोणीसशे एकोणतीस साली जालियनवाला बाग हत्याकांड एकोणीसशे एकोणीस साली झालं, तेरा एप्रिलला एकोणीसशे एकोणीस. आणि बरोबर सांगितलं, जनरल डायर आणि ब्रिटिश अधिकाऱ्यांनी दोन हजार भारतीय नागरिकांना गोळ्या घालून ठार मारलं. ते जालियनवाला बाग अमृतसरचं मी दोन तीनदा बघायला गेलेलो आहे. तुमच्यापैकी सुद्धा काही लोक बघितलं असेल.
आपण कुठे थोडाफार आपण कमी पडतो असं मला वाटतं. अरे महात्मा गांधी राहिला असता आज आणि ह्या प्रकारचा कायदा केला असतं तर महात्मा गांधीला पहिलाच अर्बन नक्षल म्हणून जाहीर करून त्यांनाच आतमध्ये टाकलं असतं. आज सरकारचे कारभार व्हायला असतं.
कारण त्यांना फक्त जे लोक विरोध करतात सरकारचं, इंग्रजी सरकारच्या विरोधात लढा केलं त्यांना आतमध्ये टाकायचं. आता जे लोक लढा करतात त्यांना आतमध्ये टाकायचं. त्याच्या पलीकडे काय आहेच नाही.